नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा वास्तवाशी भेट घडवून देणार आहे, जे वास्तव आपण रोज पाहतो, पण कधी थांबून विचार करत नाही. आपल्या घरातली साखर गोड असते, पण ती गोडी कुणाच्या घामातून आली आहे हे आपण मात्र विसरतो. आजचा हा व्हिडिओ मनोरंजनासाठी नाही मित्रांनो, हा आहे एक वास्तव, एक वेदना आणि एक प्रश्न, जो आपल्या सगळ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे. आजची ही कथा आहे ऊसतोड कामगारांच्या संघर्षाची. मित्रांनो, बीड जिल्ह्याला ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं. ऊसाच्या हंगामात येथील लाखो जोडपी पोटाची खळगी भरण्यासाठी घरदार सोडून राज्याच्या कानाकोपऱ्यात जातात. अशाच एका कष्टकरी कुटुंबाची ही कथा आहे. वडवणी तालुक्यातील डोंगरेवाडी, सोन्नखाटा येथील रहिवाशी गणेश डोंगरे आणि त्याची पत्नी अश्विनी, रील्सस्टार, पण आयुष्य मात्र संघर्षाचं. मित्रांनो, गणेश आणि अश्विनी फक्त ऊसतोड कामगार नव्हते, ते दोघेही सोशल मीडियावर रील्सस्टार होते. ऊसाच्या शेतात राबताना थकलेल्या अवस्थेत कधी हसत, कधी मजेत ते छोटे छोटे व्हिडिओ बनवत असत. त्यांचं साधेपण, खरं आयुष्य आणि प्रेमळ नातं लोकांच्या मनाला भिडलं. हळूहळू लोक त्यांना ओळखू लागले, फॉलोअर्स वाढत गेले. पण मित्रांनो, रील्समध्ये दिसणारं हसू खऱ्या आयुष्यातल्या वेदना लपवू शकत नाही. कुटुंबाची जबाबदारी आणि स्थलांतर. गणेश यांच्याकडे फक्त 1 एकर जमीन होती. वृद्ध आई वडील, पत्नी आणि तीन चिमुकल्या मुली. गावाकडच्या पत्र्याच्या शेडमध्ये राहणारं हे कुटुंब दररोज आर्थिक अडचणीशी झुंज देत होतं. मुलींचं शिक्षण, आई वडिलांची जबाबदारी आणि वाढता खर्च. गावात राहून भागत नव्हतं, म्हणून गणेश आणि अश्विनी तीन मुलींना सोबत घेऊन ऊसतोड कामासाठी घर सोडून निघाले. ऊसतोड कामगारांचं जगणं मित्रांनो, जेव्हा आपल्यासाठी पहाट म्हणजे चहा आणि वर्तमानपत्र, तेव्हाच ऊसतोड कामगारांचा दिवस सुरू झालेला असतो. अजून अंधार, थंडी अंगात शिरलेली, हातात कोयता, पाठीवर ऊसाचं ओझं. राहणं कुठे तर पत्र्याखाली, प्लास्टिकच्या पालांमध्ये. ना वीज, ना पाणी, ना शौचालय. हे आयुष्य नाही मित्रांनो, ही तर जगण्यासाठीची झुंज आहे.
तो काळा दिवस. यावर्षी लातूर जिल्ह्यातील एका साखर कारखान्यावर गणेश अश्विनी ऊसतोड काम करत होते. शनिवारी दुपारी आपला ट्रॅक्टर भरून ते साखर कारखान्यावर माप होण्याच्या प्रतीक्षेत थांबले होते. त्याचवेळी जवळून जाणारा एक ट्रॅक्टर अचानक कोसळला आणि क्षणातच ट्रॅक्टरची ट्रॉली गणेश डोंगरे यांच्या अंगावरून गेली. गणेश याचा जागीच मृत्यू झाला. लाईव्हवर कोसळलेलं आभाळ. सगळ्यात हृदयद्रावक गोष्ट म्हणजे ही घटना अश्विनी फेसबुक लाईव्हवर करत असतानाच घडली. ज्या सोशल मीडियामुळे लोकांनी त्यांना ओळखलं, त्याच लाईव्हवर अश्विनीच्या डोळ्यादेखत तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. क्षणात हसतं घर शांत झालं. मागे राहिलेली वेदना. मागे राहिले ते वृद्ध आई-वडील, पत्नी अश्विनी आणि तीन चिमुकल्या मुली, ज्यांच्या डोक्यावरून वडिलांचा हात कायमचा उठला. आज त्यांच्या अकाउंटवर रील्स नाहीत, पण संघर्ष मात्र तसाच आहे. ऊसतोड कामगारांची न दिसणारी ही वेदना. त्या बायकांचं कष्ट पुरुषापेक्षा कमी नाही. मुलांचं बालपण ऊसाच्या ओझ्याखाली दबलेलं, मजुरी दलालाच्या हातून, आजार पण उपचार नाहीत, हक्क फक्त कागदावर. तरीही ते थांबत नाहीत. इतकं सहन करूनही ही माणसं तक्रार करत नाहीत, कारण त्यांना जगायचं आहे, मुलांसाठी, कुटुंबासाठी. हे लोक गरीब नाहीत मित्रांनो, हे आहेत खरे योद्धे. शेवटचं आणि मनापासून मित्रांनो, पुढच्या वेळी चहात साखर घालताना एक क्षण थांबा आणि विचार करा, ही गोडी कोणाच्या घामातून आली आहे? आजची कथा फक्त गणेश डोंगरे याची नाही, ही कथा आहे आपल्या समाजाची आणि आपल्या संवेदनशीलतेची. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला थोडंसं जरी स्पर्श करून गेला असेल, तर तो नक्की शेअर करा, कारण बदलाची सुरुवात एका शेअरपासूनही होऊ शकते. मी आहे अर्चना आणि तुम्ही पाहत आहात आपली नाती. तोपर्यंत संवेदनशील राहा आणि माणूसपण जपा.